सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र. बुलेटिनमध्ये स्वागत आहे. मुरबाडमध्ये राष्ट्रवादी जनसंपर्क कार्यालयाचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी माऊली गार्डन हॉल, मुरबाड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ठाणे जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष प्रतीक प्रमोद हिंदुराव यांच्या नवीन जनसंपर्क कार्यालयाच्या भव्य उद्घाटन सोहळा व जाहीर मेळावा जनतेच्या प्रचंड उपस्थितीत आणि उत्साहात यशस्वीपणे पार पडला. हा ऐतिहासिक क्षण उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. या सोहळ्याला महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष माननीय श्री प्रमोदजी हिंदुराव, मुरबाड विधानसभेचे आमदार श्री किसनजी कथोरे, माजी खासदार आनंद परांजपे, शहापूर विधानसभेचे आमदार दौलत दरोडा, माजी आमदार आप्पा शिंदे, प्रदेश सरचिटणीस श्री नजीब मुल्ला, ठाणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ग्रामीण अध्यक्ष भरत गोंधळे, ठाणे जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अध्यक्षा कल्पना तारमळे, ठाणे जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष प्रतीक हिंदुराव, मुरबाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष चंद्रकांत बोष्टे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुरबाड तालुका व युवा नेते प्रतीक हिंदुराव मित्र मंडळाने केले होते. आजचा महाराष्ट्र मराठी न्यूज, मुरबाड तालुका प्रतिनिधी विलास जाधव, मुरबाड.